मित्रांनो नमस्कार. आज आपण संध्याकाळी थोडंसं गाडी चालवत असताना काय काळजी घेतली पाहिजे याच्याबद्दल मी तुम्हाला बोलणार आहे आज. तर होता होईल तेवढं संध्याकाळी आपल्या आजूबाजूला अंतर जास्त ठेवायला शिका मित्रांनो. जेवढं अंतर जास्त ठेवताल तेवढं तुम्हाला बा आजूबाजूच्या वस ज्या गोष्टी आहेत, ज्या वस्तू आहेत, ज्या गाड्या आहेत, काहीही असू द्या, ते तुम्हाला लवकर दिसण्यास मदत होईल जर अंतर ठेवलं तर. आणि अंतर नाही ठेवलं तर ते अचानक समोर आल्यासारखं होईल. का तर अंधारातून अचानक दिसलं तर ते अचानक समोर आल्यासारखं होईल तुम्हाला. तर अशा ठिकाणी थोडंसं आपल्याला अंतर वाढवायचं. संध्याकाळी गाडी चालवत असताना थोडंसं अजून जास्त स्पेस वाढवा आणि गाडी चालवा, तुम्हाला हे आणि इतरांनाही ते सुरक्षित वाटेल. आता सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्ही गाडी चालवत असाल तर संध्याकाळी आपल्या साईडला, संध्याकाळीच नाही आहे, जेव्हा पण तुम्ही गाडी चालवत असाल त्यावेळी आपल्यासोबत बसलेला माणूस जर दचकत असेल, म्हणजे अनकम्फर्टेबल जर त्याला फील करत असेल की बाबा आपण कुठं धडकतोय काही, की आपण अचानकच ब्रेक मारतोय, तो असं जर हे होत असेल तर थोडंसं अजून अंतर वाढवायला शिका आणि गाडी चालवा. तर त्यानं काय होतं मित्रांनो, एकतर आपल्यासोबत बसलेला माणूस पण स्वतःला सुरक्षित फील करायला लागतो, महसूस करायला लागतो आणि आपण पण सुरक्षित राहतो त्या गोष्टीमुळं. कसं होतं, आपण एखाद्यासोबत ड्राईव्ह करत असाल तर तो जर दचकत असेल तर आपण त्यावेळेस आपलं लक्ष इकडं तिकडं डायव्हर्ट होतं, त्यांच्या हालचालीकडं लक्ष जा विचलित होतं. तर त्यावेळी आपल्याला थोडंसं अंतर अजून वाढवायचं आहे आणि गाडी चालवायची, आणि होता होईल तेवढं मोठ्या गाड्यांच्या दूर गाडी चालवायची. ओव्हरटेक करणाऱ्याला ओव्हरटेक करू द्या जर तो जर स्पीडमध्ये असेल तर. आपण कधी कधी एखाद्या मोठ्या गाडीच्या पाठीमागं अडकलो तर डायरेक्ट इंडिकेटर देतो आणि त्या साईडला गाडी खेचतो, तर तसं कधीही करू नका. थोडंसं त्याच्या स्पीडचा अंदाज, आपल्या स्पीडचा अंदाज आणि पाठीमागून आपल्याला ओव्हरटेक करणाऱ्याचा त्याच्या स्पीडचा अंदाज, असं सर्वांचा मिळून आपल्याला कॉम्बिनेशन करून नंतरच गाडी इकडे इकडे घ्यायची. गडबड करायची नाही आहे. गडबड केल्यास थोडं आपल्यालाच नंतर त्याचं नुकसान होतं. तर बघा आता इथं हे या ठिकाणी पण मी किती हळू गाडी, एकदम हळूहळू गाडी आपल्याला इकडं तिकडं घ्यायची आहे जर लेन चेंज करायची आहे तर. आणि आता बघा पुढं झालं काय तुम्हाला सांगतो मित्रांनो या व्हिडिओमध्ये. आता याच्या पुढं हे जे पुढं जे चाललेले मोठे जे गाड्या आहेत टँकरसारख्या, तर त्या गाड्यांच्या समोर एक बसवाला आहे. तर बसवाला लेफ्टच्या लाईनमधून त्याला जायचं राईटला, तर रा राईटला गेला आणि यांचं स्पीड कमी झाले अचानक. ते बघा ते जात आहेत ते बसवाले अचानक तिकडे गेले, त्याच्यामुळं आपल्याला तिथं त्यांना ब्रेक मारायला लागला आणि नंतर आपण पुढं गेलो. तर शक्यतो होत होईल तेवढं.